पहलगाम इथं आतंकवादी हल्ला झाला. हल्ला झाला ठीक आहे, तिथली माणसं मेली, सगळ्यांना दुःख आहे. जगात असा कोण माणूस नाही की त्याला पाहून दुःख नाही झालं. जी गोष्ट काश्मीरला झालेली आहे तर ती निषेध म्हणून पुण्यातले, महाराष्ट्रातले किंवा भारतातले ज्या मुख्य सिटी आहेत ह्यातली दुकानं बंद करून मिळते काय? म्हणजे एक तर राजकीय लोकांना स्वतःची ताकद दाखवावी, आम्ही निषेध केलाय म्हणून तो निषेध सर्वसाधारण दुकानदारावर येतो. सर्वसाधारण दुकान दुकानदारांना जो निषेध होतो तो निषेधाची मला असं वाटतं पद्धत बदलली पाहिजे. तर निषेध म्हणून तुम्ही अमेझॉनचं कधी ऑफिस बंद केले का? मल्टीनॅशनल कंपन्यांचं ऑफिस केले का बंद? मर्सिडीजचं ऑफिस बंद केले का कधी? तर नाही बंद केलं. इव्हन तुम्ही I P L सुद्धा बंद नाही केले. फक्त काय केले, स्पीकर बंद केले, गाणी बंद केली किंवा चेअर गर्ल ज्या नाचतात त्या बंद केल्या. आणि त्यांनी काय केले, हाताला त्या काय काहीतरी फीत बांधल्यात आणि निषेध नोंदवला त्यांनी. मग आम्ही सुद्धा सर्वसाधारण रोडला जे व्यावसायिक आहेत ते आम्ही पण काळ्या पट्ट्या बांधून निषेध करू ना. पण एक दिवस जर दुकान बंद बंद पडलं तर काही कोटींची उलाढाल बंद पडते. बरं, तर माझी मुलगी आहे, माझ्या मुलीला पेन्सिल पाहिजे अर्जंट किंवा काहीतरी पाहिजे शाळेचा, तर मी दुकानात जाऊन घेतो. तर नाईलाजानं मला अमेझॉनवरून किंवा कुठल्या तरी ऑनलाईन मधून मागावं लागतं. पण त्यावेळेस ते बंद नसतं ना, दुकानदार बंद असतो. त्यामुळे ही एक गडबड सगळ्यात महत्वाची होती. आणि तुम्ही जे काही अन्याय करता सर्वसाधारण दुकानावर, तो अन्याय मला कसा वाटतो की जर बघितलं तर वर्षात पंधरा दिवस असे निषेध होतात. ॲव्हरेज जर काढलं तुम्ही मागचे सगळे दिवस बघा, पंधरा दिवस वर्षातली आमची दुकानं बंद असतात. कशी पंधरा दिवस बंद असतात की काहीतरी महामानवाचा कोणतरी निषेध करतो किंवा काही ना काही चुकीचं बोलतो, त्यामुळे निषेध म्हणून आमची दुकानच बंद. बाबासाहेबांना काय बोलले, निषेध म्हणून आमचीच बंद. शिवाजी महाराजांना काय बोलले तर आमची दुकानं बंद आहे. म्हणजे व्यावसायिकांनी करायचं काय, वर्गण्या पण द्यायच्या, दमदाटी करून आम्ही वर्गण्या आमच्याकडून घेतल्या जातात. म्हणजे मरतोय कोण, आम्हीच मरतोय. तर हे कधी थांबणार आहे का नाही? निषेध म्हणून तुम्ही घरातले एक तास लाईट बंद करा, I P L बंद ठेवा. खूप काही निषेध वाटलं तर राजकीय व्यक्तीने उपवास धरावा की आपण निषेध म्हणून मी आज उपवास करतोय, असं काहीतरी वेगळा निषेध करा ना. पण निषेध म्हणून सर्वसाधारण दुकानदार म्हणून बंद करू नये. आज पंधरा दिवस जर आमचं दुकान बंद राहिलं वर्षातलं, तर पंधरा दिवस आम्ही हिंदू म्हणून आमचा जो काय मालक आहे दुकानदार, तो आमचं पंधरा दिवस भाडं माफ करणार आहे का? तो नाही करणार. तो पंधरा दिवस आमच्या बँकेचं लोन असतं, व्याज असतं, काही सीसी असतात, तर पंधरा दिवस बँक आम्हाला लावणारच आहे ना. नाही आता तुम्ही निषेधात सहभागी आहात म्हणून तुम्हाला आता व्याज लावणार नाही आम्ही, किंवा तुम्ही निषेधात सहभागी आहात म्हणून आम्ही तुमचं भाडं घेणार नाही, किंवा आमचा जो कामगार वर्ग आहे त्याला तो म्हणू शकतो का? आम्ही त्याला सांगू शकतो का आता निषेध आहे तर आम्ही तुला पगार देणार नाही? आमचा पगार चालूच असतो, आमचं लाईट बिल चालूच असतं. एक दिवस लेट झाला की की कुठली बँक आम्हाला सोडती का? बँकेने आम्हाला सोडा ना, आम्ही हिंदू आहोत ना. मग हिंदूंसाठी आम्ही बंद करतोय तर हिंदू म्हणून आमचं व्याज पण कमी करावं, आमचं पंधरा दिवसाचं व्याज नाही घे घेतलं पाहिजे बँकेने. तर सगळ्या ह्या सिस्टीममध्ये सर्वसाधारण रोडचा दुकानदार मरून जातो, त्याला काही ऑप्शनच नाही. त्यामुळं आम्हाला असं वाटतं, मला कायम वाटतं की आमच्यावर आता हा आतंकवादच वाटतो आमच्यावरती की जेव्हा कुठं काय झालं तर आमची सगळ्यात दुकानं बंद पडतात, आमचे धंदे मारतात. त्यामुळे हा आम्हाला वेगळा आतंकवाद वाटतो की मनापासून कुठलाही दुकानदार बंद करत नाही, मनातल्या मनात त्याची तळमळ वेगळीच असते, कारण उद्या त्याचा हप्ता बँकेचा असतो. त्यामुळे सर्व राजकीय व्यक्तींना सर्वांना विनंती आहे की सगळं काय करा, निषेधाची व्याख्या आता बदलली पाहिजे.